मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये एक चर्चा सुरू आहे, देवाभाऊंचं सरकार कोसळणार, देवाभाऊंना मुख्यमंत्रीपदापासून पदोच्युत करणार आणि इथे महाविकास आघाडीचं सरकार येणार, अशी चर्चा सुरू झाली आहे की येणाऱ्या काही काळात, काही दिवसात, काही महिन्यात देवेंद्र फडणवीस यांचं सरकार जाणार आणि एक नवीन सरकार स्थापन होईल. चला आपण धरूया, हे सगळ्या सगळ्यांनी एक मोड बांधली, म्हणजे एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे, काँग्रेस, शरदचंद्रजी पवार आणि अजितदादा पवार या सर्वांनी जर, या पाच जणांनी जर मोड बांधली आणि हे सरकार कोसळवलं, पण हे सरकार स्थापन करू शकतात का? आणि भलेच त्याला सरकार स्थापन केलं, आपण गृहीत धरूया सरकार स्थापन झालं, मुख्यमंत्री कोण बनणार या पाच जण? नमस्कार मित्रांनो, vastvavar bolu kahitari या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये एक चर्चा सुरू आहे, देवाभाऊंचं सरकार कोसळणार, देवाभाऊंना मुख्यमंत्रीपदापासून पदोच्युत करणार आणि इथे महाविकास आघाडीचं सरकार येणार, अशी चर्चा सुरू झाली आहे. आणि ह्या चर्चेला उदाहरण कधीपासून आलं आहे, तर जे साहित्य संमेलन झालं ना मित्रांनो दिल्लीमध्ये, आणि त्या साहित्य संमेलनामध्ये एकनाथ शिंदे यांचा गौरव करण्यात आला आणि हा गौरव कोणी केला तर खुद्द शरदचंद्रजी पवार यांनी. आणि एकनाथ शिंदेला त्याने अगदी काय म्हणतात त्याला, त्यांचा अगदी स्तुतीसुमनं उघडली उधळलीत, स्तुतीसुमनं उधळलीत एकनाथ शिंदेंवरती. अगदी जेवढं त्यांचं गौरव करायचं आहे, गुण गायचे आहेत, तेवढं कमी असं म्हणायला हरकत नाही. आणि ही गोष्ट, ही घटना घडल्यानंतर या चर्चेला उदाहरण आलं आहे की देवाभाऊंचं सरकार कोसळणार आणि परत एकदा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री बनतील आणि त्यांना सपोर्ट करणारे म्हणजे कोण, तर शरदचंद्रजी पवार. दोन हजार एकोणीसमध्ये जो खेळ करून आणला, जो खेळ मांडला, तशाच प्रकारचा परत एकदा खेळ केला जाईल. हिंदीमध्ये म्हणतात ना, खेला किया जाय, खेला कर दिया, तसा दादा देवेंद्र फडणवीस यांचा खेला कर दिया अशी अवस्था आली. मित्रांनो, जर तुम्ही आकड्यांचं गणित केलं तर तसं दिसून येते, म्हणजे उबाठा, शरदचंद्रजी पवार, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस अशा या आणि शिवसेना अशा जर या चार पाच पक्षांना ची मोठ जर बांधली तर तुम्हाला आकड्याच्या स्वरूपात त्यांचं सरकार येताना दिसते. म्हणजे एकनाथ शिंदे, दुसरे काँग्रेस शरद पवार आणि उबाठाचे उद्धव ठाकरे हे जर एकत्र आलेत पाच जणं तर नक्कीच देवेंद्र फडणवीस यांचं सरकार जाईल. आकड्याच्या स्वरूपात म्हणतोय मित्रांनो. जर ते आकडेवारी केली, त्याची गणती केली, बेरीज केली तर त्यानुसार. कारण भारतीय जनता पार्टीला जर बहुमत हवं असेल तर त्यांच्यासाठी दहा ते बारा उमेदवार कमी पडत आहेत. त्यांचा जुगाड त्यांना करावा लागेल. पण त्यांच्या विरोधात जर हे आकडे गेलेत तर नक्की भारतीय जनता पार्टीचं सरकार कोसळू शकते, म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचं सरकार कोसळू शकते. म्हणून मी म्हणालो देवाभाऊंचं सरकार कोसळू शकते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, ती परिस्थिती आहे का सध्याच्या राजकारणात? तसे अनेक बुद्धिजीवी, अनेक विश्लेषक, अनेक राजकीय पंडित तसं वर्तवतात भविष्य की येणाऱ्या काही काळात, काही दिवसात, काही महिन्यात देवेंद्र फडणवीस यांचं सरकार जाणार आणि एक नवीन सरकार स्थापन होईल. चला आपण धरूया हे सगळ्या सगळ्यांनी एक मोड बांधली, म्हणजे एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे, काँग्रेस, शरदचंद्रजी पवार आणि अजितदादा पवार या सर्वांनी जर या पाच जणांनी जर मोड बांधली आणि हे सरकार कोसळवलं, पण हे सरकार स्थापन करू शकतात का? आणि भलेच त्याला सरकार स्थापन केलं, आपण गृहीत धरूया सरकार स्थापन झालं, मुख्यमंत्री कोण बनणार या पाच जणांमध्ये? चला एखाद्या वेळेस एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांना यांना फूस देऊन हे सरकार पाडलेलं आहे. मग दोघांची सहमती झाली की राहिलेले जे चार वर्ष आहेत त्याच्या दोन वर्ष तुम्ही राज्य करा, दोन वर्ष आम्ही राज्य करतो. म्हणजे दोन वर्ष शिंदेंचं राज्य येईल आणि दोन वर्षानंतर अजितदादा पवार. आणि अजितदादा पवार यांना मुख्यमंत्र्यपदाचे डोहाळे पडलेलेच आहेत, कधी एकदा मुख्यमंत्री बनतोय अशी त्यांची इच्छा आहे. आणि ही इच्छा असणं वाईट नाही मित्रांनो, ही महत्त्वाकांक्षा असणं वाईट नाही आहे. आणि तीही महत्त्वाकांक्षा, ती इच्छा अजितदादा पवारांची सुद्धा असणार. म्हणजे चला आपण म्हणूया राहिलेल्या चार वर्षामध्ये दोन वर्ष एकनाथ शिंदे आणि दोन वर्ष अजितदादा पवार आणि सरकार स्थापन झालं.
त्यानंतर हे सरकार टिकेल का आणि किती दिवस टिकेल? महिनाभर तरी टिकेल का? कारण शेवटी उद्धव ठाकरे हे सुद्धा नाराज असणार, दुसरे काँग्रेसचे नेतेसुद्धा नाराज असणार, परत उद यांच्यासोबत जे आहेत शरदचंद्रजी पवार यांच्यासोबत जे नेते आहेत ते सुद्धा नाराज असणार. कारण का आपण उद्धव ठाकरे सॉरी एकनाथ शिंदे यांना गद्दार गद्दार म्हटलं आहे त्या उबाठाच्या नेत्यांनी, आणि आता एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री म्हणून ते स्वीकारतील का? परत अजितदादा पवार यांना गद्दार गद्दार म्हटलं आहे तर अजितदादा पवार यांना स्वीकारतील का? हाही प्रश्नचिन्ह. आणि ही गोष्ट लक्षात घेणं गरजेची आहे. मित्रांनो, बोलायला खूप सोपं आहे. जे अंकगणित आणि अंकगणितामध्ये त्या बेरजा, वजाबाक्या, भागाकार, गुणाकार सोपं आहे, पण ते राजकारणात होत नाही किंवा समाजकारणात होत नाही, वास्तवात ह्या गोष्टी घडत नाही. आणि ती परिस्थिती बघावी लागते, ती स्थिती बघावी लागते आणि ती परिस्थिती, ती स्थिती आज नाही आहे. तुम्हाला काय वाटते मित्रांनो, ती आहे का परिस्थिती? ती परिस्थिती निर्माण होऊ शकते का? आणि जर एकनाथ शिंदे हे मुरब्बी राजकारणी असतील तर एकनाथ शिंदे पै सर्वप्रथम हा निर्णय घेणार नाहीत. दादा अजितदादा पवार हे मुरब्बी राजकारणी असतील तर अजितदादा पवारसुद्धा हा निर्णय घेणार नाही. कारण शेवटी भारतीय जनता पार्टीने त्यांच्यावरती उपकार केलेले आहेत, अनंत उपकार आहेत, आणि त्या उपकारातून त्यांना तसं ते उपकाराचे फेड फेडता येणार नाही, ते पांग फेडता येणार नाही. कारण दोघांनासुद्धा आत्मनिर्भर बनवलेलं आहे. ह्या भारतीय जनता पार्टीने दोघांनासुद्धा ह्या नेत्यांना आत्मनिर्भर बनवलेलं आहे. आणि जर ते आत्मनिर्भर बनवू शकतात तर त्यांच्या बुडाखालची खुर्ची खेचू शकतात, त्यांनासुद्धा होत्याचं नव्हतं करू शकतात. जर एक घडवू शकतो तर तो बिघडवू शकतो. ही सरळ साधी गोष्ट आहे, हा सरळ साधा कायदा आहे. आणि या उलट जर हे सरकार कोसळलं, समजा महायुती महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि ते कोसळलं, तर भारतीय जनता पार्टी परत सरकार स्थापन नाही करणार, मग ती मध्यवर्ती निवडणुकीला सामोरे जातील. आणि त्यावेळेला दोन हजार एकोणीसमध्ये जे काही घडलं आहे त्याचे उट्टे अगोदर दोन हजार ह्या चोवीसच्या निवडणुकीमध्ये जनतेने घेतलेलेच आहेत, पण त्याबरोबर आता जर तसं काय घडलं तर ह्याचे उट्टेसुद्धा काढले जातील.
म्हणजे दोन हजार एकोणीसचा राग आणि दोन हजार चोवीसचा राग हा कोण काढेल तर महाराष्ट्रातील जनता आणि भारतीय जनता पार्टीला बहुमत मिळू शकते, एका हाती सत्ता मिळू शकते. मित्रांनो लक्षात घ्या. त्यामुळे आपल्या राजकीय भवितव्याचा, करिअरचा, करिअरला, भवितव्याला सुरुंग लावणार नाहीत हे दोन नेते, अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे. ते असे अर्धे हळकुंडाने पिवळे होणार नाहीत. भले ते भारतीय जनता पार्टीला इशारे देण्यासाठी काही ना काहीतरी कुचापत्या करत राहणार. जसं एकनाथ शिंदेने त्या त्यांच्या सत्काराच्या दिवशी जे काय भाषण केलं त्या भाषणामध्ये त्यांनी वक्तव्य केलं की शरदचंद्रजी पवार यांनी ज्या गोगल्या टाकल्या त्याच्यामध्ये अनेक जण बोल्ड झालेले आहेत, क्लीन बोल्ड झालेले आहेत, अनेक जा जणांचे विकेट घेतलेले आहेत. म्हणजे त्यांनी थोडक्यात देवेंद्र फडणवीस यांना इशारा दिलेला आहे. पण हे सगळे पादरे इशारे आहेत. देवेंद्र फडणवीससुद्धा या इशाऱ्यांना जुगारून लावतील. स्वतः मी जर त्याच्या जागी असेन, देवेंद्र फडणवीसच्या जागी, तर मी सुद्धा ह्या फालतू इशाऱ्यांकडे लक्ष देणार नाही. हे फुसके बार आहेत, लवंगी फटाकेसुद्धा नाही, फुसके बार, याचा आवाजसुद्धा येत नाही. त्यामुळे जरी एकनाथ शिंदे असो किंवा अजितदादा पवार असो, यांनी जरी उद्या सकाळी हा जर निर्णय घेतला तरी ते तोंडघशी पडतील, तोंडावर आपटतील. तुम्हाला काय वाटते मित्रांनो, नक्की देवेंद्र फडणवीस यांचं सरकार कोसळेल का, सरकार जाईल का, आणि त्याला कारणीभूत अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे असू शकतात का? आणि ज्या काय कुचापत्या, जे काय षडयंत्र शरदचंद्रजी पवार आजपर्यंत रचत आलेत, असे षडयंत्र ते रचून त्या षडयंत्राच्या ट्रॅपमध्ये ते सरकाराला अडकवू शकतात का? तुम्हाला काय वाटते? त्या षडयंत्राचा चक्रव्यूह रचू शकतात का? तुम्हाला काय वाटते मित्रांनो? शरदचंद्रजी पवार आणि त्यांचे षडयंत्र किती फलदायक आहे आणि किती निष्फळ आहेत हे जे काय भवि भूतकाळ होऊन गेलेलं आहे, जो काय इतिहास होऊन गेला आहे त्याच्यात दिसून आलेला आहे. कारण एवढं करूनसुद्धा त्यांनी एक हस्ती सत्ता ते मिळवू शकले नाही किंवा शंभरही पार ते करू शकले नाहीत आज तग्यात शरदचंद्रजी पवार यांनी, ना पुलोद तयार करून ना राष्ट्रवादी तयार करून शंभरीचा आकडा ते पार करू शकले नाहीत महाराष्ट्रामध्ये. तर देशपातळीवरचा विषय सोडून द्या मित्रांनो. मला काय म्हणायचं तुमच्या लक्षात आलंच असेल, बघा, विचार करा.
आणि काय घडू शकते, काय करू शकतो, कोणाकडून काय निर्णय होतील, कोण काय डिसिजन घेईल, तुम्हाला काय वाटते? नक्की देवेंद्र भाऊ यांचं सरकार कोसळेल का? देवाभाऊचं देवाभाऊचं सरकार कोसळेल का? आपण हा व्हिडिओ कुठल्या गावातून, कुठल्या शहरातून, कुठल्या खेड्यातून, कुठल्या गल्लीतून की दिल्लीतून बघताय, कमेंट बॉक्समध्ये मांडा. आणि तुम्हाला काय वाटते की देवाभाऊचं सरकार कोसळेल का? आणि कोसळवलं तर कोण कोसळवेल, कोण कारणीभूत ठरेल? एकनाथ शिंदे, अजितदादा पवार, कोण ठरेल या दोघांपैकी? निमित्त तर शरदचंद्रजी पवार असू शकतात, एकमेव निमित्त, पण त्याला कारणीभूत कोण असू शकेल हे कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुम्हाला काय वाटते ते. जी सत्या सध्याची चर्चा चालू आहे, जे अनेक बुद्धिवान, बुद्धिमंत, बुद्धिजीवी, विश्लेषक, पत्रकार, संपादक जे काय भाकीतं भाकीतं करतायत, भविष्य वर्तवतायत, ही जी भविष्य आहेत देवे भा देवाभाऊचं सरकार कोसळवण्याची, ते भविष्य वास्तवात येईल का, ते अस्तित्वात येईल का? तुम्हाला काय वाटते? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. Vastavavar Bolu Kahitari शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पडत असेल ऐकायला आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.